Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस challenge चा दोनशे शहाऐंशी दिवस आहे. तर चला आज थोडंसं आउट ऑफ लॉंग जायचं आहे आपल्याला, तर चला निघू.
गाडीवाला.
Good morning. तर आज आहे आपण लॉंगला आलो इकडं. आपण मागच्या वेळेस ज- जिकडे येतो ना हायवेवर, आपला समृद्धी का कोणता मार्ग आहे हा? सोलापूर मार्ग आहे हा. तर सोलापूर मार्गावर आलो. तर येते काय माहिती आहे का, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, दोनशे सबस्क्रायबर झाले आपले, धन्यवाद तुमचा. तर एक मेन गोष्ट आहे, आपण वाळूजून जेव्हा आलो इकडं तेव्हा काय झालं, पोरं रोडवर रनिंग करते. तिथं कसं आहे, रो रोडची लेंथ छोटी आहे. तर आपण येताना व्हिडिओमध्ये दाखवलं बघा तुम्हाला. तर काय आहे, आपल्या घरापाशीच रोड आहे, आपल्याला मारते. तर आपण एवढे आठ दहा किलोमीटर लांब येऊन काऊन मारतो माहिती आहे का, जॉगिंग काऊन करतो, कारण की ह्याची सहा ते आठ पदरी रोड आहे, सहा ते आठ पदरी रोड आहे. त्याच्यामुळे कसं आहे, गाड्या जास्त वाहतूक नाही आहे, कारण की आणि फुटपाथ पण त्याचा पाच सहा फुटाचा फुटपाथ आहे रस्त्याच्या बाहेर, आपण त्या त्या साईडनी पळतो. आणि इथं कसं आहे, डायरेक्ट रोडनी पळते. सकाळी सकाळी ड्रायव्हर लोक असते, झोपीच्या तारात असते, त्या ॲक्सिडेंट व्हायचा खतरा जास्त असतो. त्याच्यामुळं पोलीस भरतीचं बाजू राहून द्या, पहिले सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सेफ्टी, ते नंतर पोलीस भरती. पहिले तुमचे सेफ्टी महत्त्वाची आहे. कधी पण लॉंग करता, हिल ट्रेनिंग करता, दरवेळेस तुम्हाला सांगतो, तेव्हा सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सेफ्टी, त्याच्यानंतर तुमचा अदर वर्कआउट आहे. तर ही गोष्ट नक्की हे फॉलो करा की नवीन नवीन पोरं आहे, रोडनी पळणं हे चुकीचं आहे. कारण लई इथं संभाजीनगरलाच कमीत कमी पाच ते सहा ॲक्सिडेंट असेच झालेले, ट्रकनी उडवलेलं आहे, हे असे असे धोके होत राहते. त्याच्यामुळं कधी पण सेफ्टी जा आणि मोठ्या रोडनी पळायचा प्रयत्न करा. तर चला आज त-, तयार करू, आज लॉंग आहे आपलं, तर चला.
नंतर माझ्या लक्षात आलं इथंच पळायचं, कुठं बॅग ते आपल्याला तांदूळ मिळायचं, सगळं इलाका आपला भेटतोय.
वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर आता काय करू, जॉगिंग करू. गाडी आपण तिकडे लावू आणि सामान ठेवून आपण दरवेळेस जसं जॉगिंग करतो या साईडनी सरळ तिकडे जातो, तिकडून सरळ टर्न मारून वापस येऊ परत. आता लेंथ किती जायचं काय जायचं बघू आपण आता. पण एक आहे, जर कधी पण लॉंग रनिंग असते ना, पहिली गोष्ट फुल बॉडी स्ट्रेचिंग करा. आणि कधी पण तुमचा ग्रुप असला दोनचा तीनचा पाचचा, तर काय करायचं, एक एका लेंथनी चालायचं, सोबतच चालायचं. काय होतं, सोबत चालल्याने एनर्जी डिवाइड होती आणि जास्त दमसुद्धा लागत नाही. आणि प्रत्येक जी स्टार्टिंग स्पीड आहे आणि एंडिंग स्पीड दोन्ही स्पीड सेमच पाहिजेत लॉंगला आपली, तेव्हा आपल्याला स्टॅमिना करतो किती आपण पळू राहिलो किती नाही पळू राहिलो, हे मेन फंड आहे. तर काय करा, जी जी स्टार्टिंग स्पीड असते ती एंडिंग स्पीड पाहिजे. तर चला आता काय करू, गाडी सरच्या इकडे लावू आणि आता जॉगिंगला चालू करू आपण. चल करण ते गेले गाडी लावायला. तर खरं ती गोष्ट लक्षात ठेवा, कधी पण लॉंग करायच्या टायमाला मोठ्या रोडचा यूज करा आणि कधी पण दोन तीन जण सोबत घेऊन चाला, म्हणजे कसं मागचा पुढं पुढचा मागं समजवतो आपल्याला काय काय नाही. नाहीतर कसं आहे, आपण रनिंग करतो एकटंच पळत राहतो, गाडी मा येती मागं नसती, ती गोष्ट करू नका. त्याच्यामुळे सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे सेफ्टी भैया, सेफ्टी पाळा. नाही त्याच्यानंतर रनिंग राहिली आपली हे राहिलं, बाकीचं हवी बी राहिली, पण पहिली सेफ्टी महत्त्वाची. तर चला आता लॉंग करू आपण.
सभा एक कडे आत बाहेरी एके पाडे सूर्य जायचा बाहेरी करणे चाळला ही तरी ज्ञाने उजळला ही दोही पर्याला पाथाळा एका मृत्तिका आणि तळे.
पण एका मागे एक चल. आपली आठ किलोमीटर जॉगिंग कंप्लीट झाली. जायच्या टायमाला चार किलोमीटर गेलो, यायच्या टायमाला चार किलोमीटर आलो आपण. पण कसं आहे, जायच्या टायमाला दोघांना पुढं केलं होतं, अल्टरनेट केलं आपण पायलट. पण काय होऊ राहिलं, दोघांमध्ये लपडा काय होऊ राहिला की स्पीड कमी जास्त कमी जास्त करू राहिले. म्हणजे लय पोरांचा प्रॉब्लेम तो रनिंगमध्ये काय होतं, आपोआप स्पीड वाढते त्यांची आणि आपोआप कमी होती. हे मेन फंड आहे. तर लपडा काय होतो, आपण रनिंग चालू केली थोडीशी राहती, नंतर हळूहळू वाढत जाते आणि मग शेवटी दम लागतो. ह्याच कारणामुळे त्याच्यामुळे काय केलं, जायच्या टायमाला त्यांचं बघितलं, यायच्या टायमाला मी पायलट क केलं आणि एकाच स्पीडमध्ये इथपर्यंत आणलं. तर हे मेन फंड आहे, एकाच स्पीडमध्ये आणलं तर स्टॅमिना कळतो आपल्याला. तर आता आता इकडं बुद्ध विहारकडे आलो आपण. त्यांना म्हणलो गाडी आणा, ती बल सीट येता येत नाही, गाडी आणा. गाडी आल्यावर तुझं वरती बुद्ध विहारला इथं फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. पण लॉंगचा एक बेनिफिट आहे, लॉंगने स्टॅमिना वाढतो, काहीच हे होत नाही. आणि आपण जे एवढे वर्कआउट करतो ना, ते म्हणते ना पोर रनिंग जास्त आपण करत नाही कारण ग्राउंड अवेलेबल नाही आपल्याकडं. त्याच्यामुळं आपण ते जे इन आउट वर्कआउट करतो आणि लॅ लॅडर आणि स्किपिंग करतो, ह्यानी काय होतं, रनिंगचा स्टॅमिना वाढतो. आता बघा, आपण इतके दिवस रनिंग नाही केली तरी आपण सात आठ किलोमीटर एकदम इझिली मारू शकतो. तर हेच फंडा असतो. ल नुसतं कंटिन्यू रनिंग करणं म्हणजे तसं ती गोष्ट नाही, दुसरा वर्कआउट पण करणं लागतो आपल्याला. तर चला ते येईन तर फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. हे तीसगावची खदान आहे, हे बुद्ध विहार आहे, एकदम शांत जागा आहे बघ इथं. आपण युनिव्हर्सिटीत जातो ती पण शांत असते, ही पण शांत जागा बघ, कारण गौतम बुद्धाचा अर्थच आहे शांतता. आणि ते आले आता गाडी, त्याला इथंच गाडी लावायला लावू, त्याला खाली खालीच लावू, कारण वरती चढणार नाही गाडी. आणि वरती फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. वरचा व्ह्यू दाखवू तुम्हाला कसा आहे. हे खालीच लाव. तर चला आता वर आलो आपण इथं. तर आता काय करायचं आहे, फुल बॉडी स्ट्रेचिंग करायची. कधी पण लॉंगला काय तुम्हाला सांगितलं, एकच कॉन्स्टंट कॉन्स्टंट स्पीड ठेवा, त्याने काय होतं रिझल्ट कळतो आपल्याला काय काय नाही. तर चला आता वर ठिकाणी आलो आपण इथं, मागच्या वेळी जिथं आलतो तीसगावची खदान इथं, तर इथं फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता आपण. ही खदान आहे मग चला.
कृष्ण पाहिलं केवढं झालं आता नांदेड. हा तू तू खाली बसू लागला तो आता डायरेक्ट मांडी कंपनीचे कपडे आपले होते.
सनी बाळा बाहेर ये रे.
आता पाय टाकला पाहिजे थोडा.
आणि इथे गज पडल्यावर नाही.
पूर्ण चेस्ट खाली आली पाहिजे.
स्ट्रेचिंग होती का तुमची? काय काय करा काय करा.
काय श्वास एकदम ढिला.
चावी उतर ना तुझे.
तर उभं राहा, सपोर्ट त्याला त्याला हात धर.
चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता काय करू, जायची तयारी करू. कर कर. मुलगा झाला, मुलगा झाला. नंतर ते सगळे ते माणसं म्हणू लागले त्याला.